विमानतळावर एक सफाई कर्मचारी साफसफाई करत होता. त्याने पाहिले की एक वृद्ध महिला बराच वेळपासून एकाच जागेवर बसलेली होती आणि ती पुन्हा पुन्हा आत डोकावून पाहत होती. ती वृद्ध महिला त्या ठिकाणी बराच वेळपासून बसली होती, पण अजूनही तिला न्यायला कोणी आले नव्हते आणि कर्मचाऱ्याने तिच्यासोबत कोणाला पाहिलेही नव्हते. त्या कर्मचाऱ्याने सकाळी आल्यापासून त्या महिलेला एका जागेवर बसलेले पाहिले होते. त्याचे नाव अजय होते. आता त्याची जेवणाची वेळ झाली होती, तरीही ती वृद्ध महिला तेथे बसून विमानतळाच्या आत डोकावून पाहत होती, जणू ती कोणाची तरी वाट पाहत होती. त्या वृद्ध महिलेला अशा अवस्थेत पाहून त्या कर्मचाऱ्याला तिची खूप दया आली. तो तिच्याजवळ गेला आणि त्या महिलेला म्हणाला की तुम्ही कोणाची वाट पाहत आहात का? कोणी तुम्हाला घ्यायला येणार आहे का? अजयने हा प्रश्न विचारताच वृद्ध महिला म्हणाली, बाळा, माझा मुलगा दीपक आत गेला आहे, पण का देव जाणे त्याला एवढा उशीर होत आहे. तू आत जाऊन तपास करू शकतो का? कारण मी त्याच्यासोबत येथे आली आहे. तो मला त्याच्यासोबत मुंबईला घेऊन जाणार आहे. तुला जर शक्य असेल तर त्याला माझा निरोप दे. मला माहीत नाही त्याला एवढा उशीर का लागत आहे. कदाचित तो येत असेल. त्यावर अजय म्हणाला, आई, तुमचा मुलगा येईल तेव्हा तुम्ही त्याच्यासोबत जा, पण आता जर तुम्हाला भूक लागली असेल तर मी तुमच्यासाठी काही आणू का? त्या वृद्ध महिलेने अजयला हात जोडून म्हटले की नको बाळा, मला भूक नाही. मी तुझे खूप आभारी आहे की तू मला जेवायला विचारले, परंतु काही काळजी करू नकोस, माझा मुलगा येतच असेल. मी जर त्याला येथे भेटली नाही तर त्याला माझी काळजी वाटेल, त्यामुळे मी इथून कुठेही जाणार नाही. अजयला हे कळून चुकले होते की त्या महिलेचा मुलगा पुन्हा कधीच परत येणार नाही. अजय त्या महिलेला म्हणाला की आई, वाईट वाटून घेऊ नकोस, पण इथे दर दोन दिवसात कोणी ना कोणी असे भेटते की ज्यांना त्यांचे मुलं इथे सोडून निघून जातात, वापस येतच नाहीत. कधी रस्त्यावर, कधी मंदिरात वृद्ध लोकांना त्यांची मुलं सोडून जातात. त्यावर ती वृद्ध महिला थोडी नाराज होत म्हणाली, नाही बेटा, तू असं का म्हणत आहेस? तू माझ्या मुलाला ओळखत नाहीस, नाहीतर असं कसं बोलू शकतो की माझा मुलगा मला सोडून गेला आहे? जर तुला माझी खरंच मदत करायची असेल तर एकच मदत कर की आत जाऊन माझ्या मुलाचा तपास घे. त्यावर अजय आत गेला आणि परत येऊन म्हणाला, आई, मी बोललो होतो ना तुम्हाला की आत तुमचा मुलगा नाही. हे ऐकून ती वृद्ध महिला थोडी नाराज झाली व स्वतःला समजावून, ठीक आहे, असेही असू शकते की त्याला काही महत्त्वाचं काम आलं असेल, तो थोड्या वेळात येईल. आता अजय सुद्धा त्याच्या कामात मग्न झाला होता. बघता बघता संध्याकाळ झाली आणि आता अजयची घरी जाण्याची वेळ झाली होती. अंधार झाला होता. विमानतळावरील सर्व लाईट चालू झाले होते आणि उष्णताही कमी झाली होती. संध्याकाळच्या वातावरणाने ती वृद्ध महिला थंडीमुळे शालीने आपले अंग झाकत होती. ती थंडीने थरथर कापत होती. अजय एक चांगला माणूस होता. तो त्या वृद्ध महिलेजवळ येऊन म्हणाला, आई, तुझं नाव गाव तुला माहीत आहे ना? ती वृद्ध महिला म्हणाली, बाळा, माझं नाव अनुसया आहे आणि मी माझ्या मुलासोबत येथे आली आहे. तो काही दिवसांपूर्वी मला गावातून शहरात घेऊन आला होता. मोठमोठ्या शहरात त्याची बदली होत असते, त्यामुळे तो मला त्या ठिकाणी घेऊन जात असतो आणि मी आता इथे त्याची वाट पाहत आहे. परंतु काय झाले आहे कुणास ठाऊक, तो काही बाहेर येत नाही. अजयने त्याच्यावर कोणतीही जबरदस्ती न करता त्यांना नम्रपणे म्हणाला, आई, तुम्ही माझ्या घरी येऊ शकता. माझा एक छोटासा परिवार आहे, पत्नी आणि दोन मुलं आहेत. त्यावर ती महिला म्हणाली की नको बाळा, माझा मुलगा मला शोधत शोधत इथे येईल आणि मी जर त्याला येथे भेटली नाही तर त्याला माझी खूप काळजी वाटेल. बेटा, तू जा तुझ्या घरी, मी ठीक आहे. अजयने त्या महिलेच्या अंगावर शाल पांघरून दिली आणि तिला म्हणाला, आई, तू मला जर आता बेटा म्हणत आहेस तर मी माझ्या जोडीदाराला सांगून जातो त्याला तुझी काळजी घ्यायला. तुला कोणत्या गोष्टीची आवश्यकता असेल तर तू त्याला सांग. थंडी खूप आहे, तुझी तब्येत खराब होऊ शकते. त्यावर अनुसयाने ती शाल पांघरली आणि एका ठिकाणी जाऊन बसली. तिने अजयला खूप सारे आशीर्वाद दिले. आता अजयलाही खूप उशीर होत होता. शेवटी तो त्याच्या घरी जायला निघाला आणि घरी गेल्यावर त्याने सगळी हकीकत त्याच्या बायकोला सांगितली. आणि इकडे ती वृद्ध महिला उपाशी बसलेली होती आणि आपल्या मुलाची वाट पाहत होती. तिने संपूर्ण रात्र आपल्या मुलाची वाट पाहण्यात घालवली आणि आता तिला खूप काळजी वाटू लागली होती, कारण ती या शहरात आपल्या मुलाव्यतिरिक्त कुणाला ओळखत नव्हती. अजयने तिला स्वतः मदत केली होती, पण आता तोही त्याच्या घरी निघून गेला होता. ती बिचारी वृद्ध महिला पूर्ण रात्र थंडीत बसून राहिली. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा अजय त्याच्या कामावर परतला तेव्हा त्याने पाहिले की अनुसया तेथे बसलेली होती. अजयने आल्यावर त्या महिलेची विचारपूस केली व तिला तिच्या मुलाबद्दल विचारले. अनुसया रडत रडत अजयला म्हणाली, नाही बेटा, माझा मुलगा आलेला नाही. तेव्हा अजयने अनुसयाला पाणी पाजले व तिला शांत केले आणि म्हणाला की आई, मला तर कालच शंका आली होती. तुला विश्वास बसो अगर न बसो, पण तुझा मुलगा तुला कायमचा सोडून गेला आहे आणि आता तो पुन्हा कधीच परतणार नाही. हे ऐकून ती वृद्ध महिला जोरजोरात हुंदके देऊन रडू लागली. तिची अवस्था पाहून अजयला तिची खूप दया येते. तो शांत झाला आणि विचार करू लागला की वृद्ध महिला तिच्या नातेवाईकांकडे किंवा आपल्या गावी परत जाईल. एवढं बोलून अजय आपल्या कामासाठी परत निघून गेला आणि अनुसया तेथे बसून रडत होती. ती अचानक बाकावरून खाली कोसळली आणि तिथे गर्दी जमा झाली.
सगळे लोक येऊन तिला पाहू लागले. अजयही धावून आला आणि विमानतळावरील अन्य कर्मचारीही धावत आले. जेव्हा अजयने पाहिले की अनुसया जमिनीवर कोसळली आहे तेव्हा त्याने तिला उचलून बाकावर झोपवले. तिथे काही कर्मचारी एका डॉक्टरला घेऊन आले आणि डॉक्टरांनी सांगितले की ती महिला खूप कमजोर झाली आहे म्हणून ती बेशुद्ध झाली आहे. तिच्या तोंडावर पाणी मारून तिला शुद्धीवर आणले आणि सगळे लोक आपल्या कामावर परतले. अजयने त्या महिलेला विचारले की आई, तू बेशुद्ध कशी पडली? डॉक्टर म्हणाले की ती खूप कमजोर झाली आहे, तिने कालपासून काहीच खाल्ले नाही का? ती महिला मान हलवते. अजयला म्हणाली की मी माझ्या मुलाच्या भरोशावर येथे बसली आहे. मला हे माहीत नव्हतं की तो मला असं एकटं सोडून निघून जाईल. माझ्याकडे एक रुपयाही शिल्लक नाही जेणेकरून मी काही विकत घेऊन खाऊ शकेल. अजयला अनुसयावर जास्त दया येते येत होती. अजय त्या महिलेला म्हणाला की आई, तू माझ्यासोबत चल आणि काहीतरी खाऊन घे. अजय अनुसयाला घेऊन हॉलमध्ये गेला आणि तिच्यासाठी त्याने जेवण मागवले. अजय त्या महिलेकडे जाणून घेण्याचा प्रयत्न करत होता की ती येथे केव्हापासून बसली आहे. त्यावर अजय तिला म्हणाला की आई, आता तुला हे माहीत झाले आहे की तुझा मुलगा तुला सोडून गेला आहे, तर तू तुझ्या घरी परत का नाही जात? त्यावर अनुसया म्हणाली की मी आता कुठे जाऊ? त्यावर अजय चकित होऊन म्हणाला, म्हणजे काय? त्यावर अनुसया म्हणाली की परदेशात जाण्याआधी दीपक जेव्हा मला गावी घ्यायला आला होता तेव्हा तो मला म्हणाला की आई, आता मी तुला कायमचा घेऊन जाणार आहे, त्यामुळे आता आपण गावी परतणार नाहीत, म्हणून आपण हे घर विकून टाकूया. आता माझ्याकडे रस्त्यावर राहण्याशिवाय दुसरा कोणता पर्याय उरलेला नाही. असं सांगता सांगता अनुसया रडू लागली. अनुसयाची अशी अवस्था पाहून अजयला खूप वाईट वाटत होते, पण तो तर काय करू शकत होता. तो स्वतः एक छोटीशी नोकरी करून आपला परिवार सांभाळत होता, म्हणून तो काहीच बोलू शकला नाही. अजयने अनुसयाला शांत केले आणि जेवणाचे बिल देऊन तो तिथून निघून गेला. संध्याकाळी जेव्हा तो आपलं काम उरकून घरी यायला निघाला तेव्हा त्याने पाहिले की एक वृद्ध महिला विमानतळाबाहेर एका बाकावर बसली होती आणि काही कुत्रे तिच्या अंगावर भुंकत होते. ती स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न करत होती. ती वृद्ध महिला घाबरत त्या कुत्र्यांपासून वाचण्याचा प्रयत्न करत होती व कुत्र्यांचा भुंकण्याचा आवाज ऐकून तेथील आजूबाजूचे सर्वच कुत्रेही तेथे जमा झाले होते व तेही तिला भुंकू लागले होते. ती हळूहळू मागे सरकत होती. तेव्हा स्ट्रीट लाईटच्या उजेडात अजयला त्या महिलेचा चेहरा दिसला, तर ती दुसरी तिसरी कोणी नसून अनुसया होती.
अनुसयाला पाहून अजयकडून राहावले नाही. त्याने त्या कुत्र्यांना पळवून लावले आणि अनुसयाला एका जागेवर व्यवस्थित बसवून बाजूला जाऊन त्याने त्याच्या पत्नीला फोन केला आणि तिला त्याने आज घडलेली सर्व हकीकत सांगितली व तो म्हणाला की मीना, पैशांअभावी मी माझ्या आईला तर वाचवू शकलो नाही, पण या आईसोबत जर काही वाईट घडलं तर मी स्वतःला आयुष्यभर माफ करू शकणार नाही. जास्त नाही पण दोन वेळचं जेवण तरी आपण त्यांना देऊ शकतो ना, आणि त्या व्यतिरिक्त माणसाला लागतं तरी काय गं? जर तुझी इच्छा असेल तर मी त्या आईला घरी घेऊन येऊ का? त्यावर मीना म्हणाली की माझी काहीच हरकत नाही, जर तुम्हाला योग्य वाटत असेल तर बिनधास्त घेऊन या, आपल्याकडून होईल तेवढी मदत करण्याचा आपण प्रामाणिकपणे प्रयत्न करू. हे ऐकून अजयला खूप आनंद झाला आणि अनुसयाला घेऊन तो आपल्या घरी गेला. अजयचं घर खूप छोटं होतं, त्यात तो आपली पत्नी आणि मुलांसोबत राहत होता. अनुसयाने जेव्हा ते घर पाहिले तेव्हा त्याला म्हणाली की माझ्यामुळे तुम्ही उगाच त्रास करून घेऊ नका, तुम्ही माझी काळजी करू नका, मी माझं बघून घेईन. त्यावर अजय म्हणाला की नाही आई, तुम्ही माझ्या घरात आल्यावर मला कोणताच त्रास होणार नाही, या उलट आम्हाला खूप आनंद होईल, हो ना गं? मीना त्यावर खुश होऊन म्हणाली की हो आई, ते अगदी बरोबर बोलत आहेत, तुमच्या येण्याने आम्हाला काहीच त्रास नाही आणि तुम्ही तर म्हणलात ना की नशिबात जे असतं तेच होतं, तुमच्या नशिबात हेच असणार की तुम्ही आमच्याकडे येऊन राहणार. आई, आता हे घर तुमचंच आहे असं समजा. मीनाने त्या वृद्ध महिलेचा हात पकडला आणि तिला आपल्या घरात आणले. तिला बसायला पाट दिला आणि ती पाणी घ्यायला गेली आणि थोड्या वेळाने ते सर्वजण एका परिवारासारखे एकत्र जेवायला बसले. पण अनुसया तरीही थोडी अस्वस्थ वाटत होती. अनुसया सर्वांसोबत जेवायला बसली. मीना अनुसयाला म्हणाली की आई, आमच्या घरात थोडी जागा कमी आहे, पण तुमच्यासाठी आमच्या मनात खूप मोठी जागा आहे. आम्हाला तुमच्या मुलांसारखं समजा. तुम्हीही आजपासून या घरच्या एक सदस्य आहात. तुम्हाला कोणतीही गरज वाटली तर तुम्ही बिनधास्तपणे मला सांगा. हे ऐकून अनुसयाच्या डोळ्यात पाणी आले. तिने मीनाच्या डोक्यावर हात ठेवत तिला आशीर्वाद दिला आणि म्हणाली की सदा खुश राहा बेटा. या वयात मला माझ्या सख्ख्या मुलाने नाकारले, पण एवढ्या वाईट परिस्थितीतही तुम्ही दोघांनी माझी साथ दिली. आजपासून तुम्हीच माझे सून आणि मुलगा आहात. मीना त्या महिलेवर खुश होत त्यांना म्हणाली की बस आई, आता जेवण करून घ्या. त्यांनी जेवण केले आणि त्यानंतर सर्वजण झोपून गेले. सकाळी उठल्यावर अजय त्याच्या रोजच्या कामावर निघून गेला आणि मुलंही शाळेत निघून गेली. आता घरात फक्त अनुसया आणि मीना या दोघी होत्या. त्यांचा पूर्ण दिवस गप्पा मारायच्या. अनुसयानेही आपल्या मुलाबद्दल सर्व काही मीनाला सांगितले. हे सगळं ऐकल्यावर मीनाने आश्चर्याने आपल्या तोंडावर दोन्ही हात ठेवले. मीना म्हणाली, आई, तुमचा मुलगा किती वाईट माणूस आहे. कोणी आपल्या आईसोबत असं करतं का? ते तुमचं दुःख आत्ता नाही समजू शकणार. जेव्हा ते आई वडील होतील ना व त्यांच्यासोबत असा प्रसंग घडेल तेव्हा त्यांना तुमची जाणीव होईल.
त्यावर अनुसुया म्हणाली की बेटा, जरी तुमच्या घरात खूप कमी जागा असेल पण तुमच्या मनात खूप मोठी जागा आहे. देव तुमचं सदैव भलं करो. सायंकाळी जेव्हा अजय घरी परतला तेव्हा सगळ्यांनी एकत्र बसून जेवण केले आणि भरपूर गप्पाही मारल्या. आता अनुसुया हळूहळू सर्व काही विसरली. दिवसाआड दिवस जात होते. आता अनुसुया घरच्या प्रत्येक कामात सहभाग घेत होती. त्यामुळे मीनाही निश्चिंत झाली होती. मुलांवर लक्ष ठेवणे, बाजारातून भाजीपाला आणून देणे अशी अनेक किरकोळ कामे ती करत होती. यामुळे मीना खूप खुश होती. ती नेहमी म्हणत असे की आमच्या घरात एखाद्या मोठ्या व्यक्तीची खूप कमी भासते, जी कमी आता अनुसुया आईने पूर्ण केली होती. ज्याप्रमाणे एखाद्या झाडाचे खोड महत्त्वाचं असतं, त्याचप्रमाणे वृद्ध लोकही घरात महत्त्वाचे असतात. अनुसुयामुळे पूर्ण परिवार सुखाने राहत होता. अनुसुयाने एकदा अजयला काहीतरी काम करण्यासाठी विचारले होते, पण अजयने साफ नकार दिला होता. तो म्हणाला की माझ्या जागी जर तुझा सख्खा मुलगा असता तर तू त्यालाही असंच म्हणाली असती का? तुझ्याकडून काम करून घेण्या इतपत वाईट दिवस नाही आले ग माझे. गरज भासली तर मी आणि मीना आहोतच. तू फक्त मुलांवर लक्ष ठेव आणि आराम कर. आता सगळं काही ठीक आहे, तू काळजी करू नकोस. हे सगळं ऐकल्यावर अनुसुया काहीच बोलू शकली नाही आणि जाऊन एका जागी बसली. हे सगळं पाहून मीना हसू लागली आणि अनुसुयाला म्हणाली की मी आधीच तुम्हाला बोलले होते, पण तुम्ही माझं ऐकलं नाही. आता ठीक आहे ना? आता तुम्हाला ऐकावं लागेल, कारण तुमच्या मुलाने तुम्हाला सांगितलं आहे. मीना हसू लागली आणि अनुसुयाच्या खांद्यावर हात ठेवत म्हणाली की आई, तुम्ही उगाच काळजी करू नका, निश्चिंत राहा, सर्व काही व्यवस्थित होईल. एवढे बोलून मीना तिच्या कामाला निघून गेली. मीनाने नाश्ता बनवून आणला. अजय व मुलं नाश्ता करून आपापल्या कामाला निघून गेले. मीनाही घरच्या कामात व्यस्त झाली. अनुसुया तिला म्हणाली की मीना, मी बाजारातून भाजी घेऊन येते आणि पिशवी घेऊन ती बाजाराकडे निघाली. अनुसुया बाजारातून जेव्हा परत येत होती तेव्हा हातात माईक घेऊन एक मुलगा लॉटरीचं तिकीट विकत होता. एका तिकिटाची किंमत दहा रुपये होती आणि लॉटरीची किंमत दहा करोड होती. अचानक अनुसुयाच्या मनात आले आणि तिने लॉटरीचं तिकीट विकत घेतले आणि आपल्या घरी परत मीनाकडे भाजीची पिशवी देऊन अनुसुया म्हणाली की मीना, मी लॉटरीचं तिकीट आणले आहे, ते सांभाळून ठेव. देव जाणे कदाचित आपले नशीब उजळू शकते. त्यावर मीना म्हणाली की आई, तुम्ही हे काय आणले? हे सगळं खोटं असतं. मी आजपर्यंत कोणाची लॉटरी लागताना पाहिलेलं नाही, पण ठीक आहे, तुमची इच्छा आहे म्हणून मी हे सांभाळून ठेवते. असं म्हणून मीनाने ते लॉटरीचं तिकीट आपल्या पर्समध्ये ठेवते. आता अनुसुया जेव्हाही बाजारात जात असे तेव्हा एक तिकीट विकत आणत असे. महिन्याअखेरीस जेव्हा लॉटरीच्या विजेत्याची घोषणा होणार होती तेव्हा तो मुलगा अनुसयाला म्हणाला की आई, टी व्हीवर हे चॅनल चालू करून ठेवा, यावर लॉटरीच्या विजेत्यांची घोषणा आज करणार आहेत आणि आपले तिकीट सांभाळून ठेवा. टी व्हीवर जो पत्ता सांगितला जाईल त्यावर आपल्याला जावं लागेल. जर तुमचा नंबर आला तर अनुसुयाने सगळे तिकीट मीनाला सांभाळायला दिले होते.
आणि आता घरी जाऊन ती सर्व तिकीट मीनाकडून मागू लागली. ती मीनाला म्हणाली की उद्याचा दिवस खूप महत्त्वाचा आहे. लॉटरीच्या विजेत्यांची घोषणा होणार आहे. अजयला या बाबतीत काहीच माहीत नव्हते. ती मीनाला म्हणाली की लॉटरी लागल्यानंतर आपण अजयला सर्व काही सांगू आणि आपली लॉटरी नाही लागली तर आपण असे समजू की आपले पैसे हरवले आहेत, म्हणून अजयला आता काहीच सांगू नको. मीनानेही होकार दिला आणि अजय गेल्यानंतर त्या दोघीही टीव्ही समोर जाऊन बसल्या. मीना ते पाचही तिकिटे आपल्यासमोर ठेवून बसली होती. जसजसे विजेता घोषित करत होते तसतसे मीना एक एक तिकीट तपासून पाहत होती. पहिल्या विजेत्याला दहा करोड मिळणार होते, दुसऱ्या विजेत्याला पाच करोड आणि तिसऱ्या विजेत्याला पन्नास लाख रुपयांचे बक्षीस होते. अनुसुया आणि मीना हात जोडून बसल्या होत्या आणि देवाचे नामस्मरण करत होत्या. तिसऱ्या बक्षीसपासून विजेत्यांचे नाव घोषित करणे सुरू झाले. त्यानंतर दुसऱ्या विजेत्याचं नाव घोषित केले. पण या दोघांमध्येही अनुसुयाचा नंबर काही लागला नाही. पण अजून एक अपेक्षा बाकी होती. जसाही त्यांनी पहिला विजेता घोषित केला त्या दोघीही डोक्याला हात लावून बसल्या, कारण पहिल्या नंबरचा विजेताही कोणी दुसरा होता. तिकिटाचा नंबर काही वेगळा निघाला. मीनाने रागाने ते तिकीट फेकून दिले. तेव्हा टीव्हीवर बोलणारा अँकर म्हणाला की माफी असावी, छोटीशी चूक झाली आहे. पहिल्या नंबरचं लॉटरीचं तिकिटाचा नंबर काही वेगळा आहे, आमच्याकडून सांगण्यात चूक झाली आहे. आणि त्यांनी नंबर सांगण्यास सुरुवात केली. आणि जसाही त्यांनी नंबर सांगितला, अनुसुयाने खालचे तिकीट आणले होते ते तिकीट पहिल्या नंबरचा विजेता ठरलेले पाहून त्यांना खूप आनंद झाला आणि त्यांच्या आनंदाला पारावार उरला नाही. आनंदाच्या भरात दोघीही उड्या मारू लागल्यात. अजय सुद्धा घरी आला. आपल्या काही कामाचे कागदपत्र घरी विसरला होता. ऑफिसवाले त्याच्याकडून ते कागदपत्र बरेच दिवसापासून मागत होते. तो रोज विसरून जात होता, पण या आठवणीत तो ते कागदपत्र घेण्यासाठी घरी आला होता. आई आणि पत्नीला एवढे खुश बघून त्यालाही खूप आनंद झाला आणि आनंदाच्या भरात तो त्यांना म्हणाला की एवढे खुश होण्यामागचे कारण आहे काय? तेव्हा मीना त्यांना म्हणाली की आता तुम्हाला ही छोटीशी नोकरी करण्याची काही गरज नाही, आता आपले सगळे व्यवस्थित होईल. तेव्हा अजय तिला म्हणाला की तू हे काय बोलत आहेस? अनुसुया हसत हसत म्हणाली, अरे बेटा, जर तू ऐकलं तर तुझ्याही आनंदाला सीमा राहणार नाही. तेव्हा अनुसयाने त्याला ते लॉटरीचं तिकीट दाखवलं आणि तो नंबरही दाखवते. ते पाहून अजयलाही विश्वास बसला नाही. अजय म्हणाला की खरंच आपली लॉटरी लागली आहे? त्यावर अनुसया म्हणाली, हो बेटा, आता आपले वाईट दिवस गेले आहे. तू आज कामात सुट्टी घे, आपल्याला त्या लॉटरीच्या ऑफिसमध्ये जायचं आहे जिथे आपल्याला पैसे मिळतील. अजयने ऑफिसला फोन केला आणि त्याला सुट्टी मिळाली. अनुसयाला घेऊन अजय त्या ऑफिसमध्ये पोहोचला. प्रथम, द्वितीय आणि तृतीय लॉटरीचा विजेता तिघेही तेथे उपस्थित होते. अनुसयाचा मुलगा मुंबईत राहत होता, पण आपल्या गावाकडच्या बातम्या घेण्यासाठी तो बातम्या पाहत असे.
जसेही टीव्हीवर त्याने आपल्या आईला पाहिले तो आश्चर्यचकित झाला आणि जेव्हा त्याला हे माहीत झाले की आपली आई दहा करोड रुपये जिंकली आहे हे ऐकून त्याला खूप आनंद झाला आणि तो आपल्या गावी परतला. पण त्याला आपल्या आईचा पत्ता माहीत नव्हता. त्याने जसेही टीव्हीवर त्याने आपल्या आईला पाहिले तो आश्चर्यचकित झाला आणि जेव्हा त्याला हे माहीत झालं की आपली आई दहा करोड रुपये जिंकली आहे हे ऐकून त्याला खूप आनंद झाला आणि तो आपल्या गावी परतला. पण त्याला आपल्या आईचा पत्ता माहीत नव्हता. त्याने विमानतळावर चौकशी केली व आपल्या आईचा पत्ता मिळवला. तो अजयच्या घरी जाऊन पोहोचला, पण तिथे कोणी नव्हते आणि का राहतील? आपण एखाद्या करोडपतीला एवढ्या छोट्या घरात राहताना पाहिलं आहे का? आता त्याची परिस्थिती पूर्णपणे बदलली. अनुसयाच्या मुलाला असे माहीत झाले की अजय आणि त्याचा परिवार एका हायफाय सोसायटीत राहायला गेले आहेत. तेथे त्यांनी स्वतःचे घर घेतले आहे. अनुसयाचा मुलगा त्या पत्त्यावर पोहोचला आणि त्याने पाहिले की घराच्या दरवाजावर एक पहारेकरी बसला आहे व त्या पहारेकऱ्याला तो अनुसयाविषयी विचारपूस करू लागला. तो म्हणाला की इथे माझी आई राहते, तिचे नाव अनुसया आहे. तिला माझा निरोप द्या की तुला भेटायला तुझा मुलगा दीपक आला आहे, नाहीतर मला आत जाऊ द्या. पण पहारेकऱ्याने त्याला बाहेर थांबवले आणि म्हणाला की थांबा, मी फोन करून विचारतो. पहारेकऱ्याने अनुसयाला फोन केला आणि म्हणाला की आई, बाहेर कोणीतरी तुम्हाला भेटण्यासाठी आले आहे व तो व्यक्ती तुमचा मुलगा दीपक आहे असे सांगत आहे व तो तुम्हाला भेटण्यासाठी आला आहे. त्यावर अनुसया रागारागात म्हणाली की तो माझा मुलगा नाही, माझा मुलगा तर माझ्या घरात माझ्यासोबत आहे. त्याला सांगा की इथून चालता हो, मला त्याच्याशी काहीही संबंध नाही. त्यावर पहारेकऱ्याने त्याला आत जाण्यास मनाई केली. आता दीपकला हे कळून चुकले होते की आई खूप रागावली आहे. तो विचार करू लागला की आईला आता कसे मनवायचे. त्याला एक युक्ती सुचली. पहारेकरी वॉशरूमला गेला आणि त्याने गुपचूप घरात प्रवेश केला व जोरजोरात आई आई ओरडू लागला व म्हणाला की आई, मी आलो आहे. किती दिवस झाले आपण भेटलो नाही. मी तुझी खूप वाट पाहत होतो. आणि जसा की तो आपल्या आईला भेटायला पुढे सरकला, अनुसयाने त्याला धक्का दिला व अजयला आवाज दिला. अजय घरातून पळत आला व अनुसयाला म्हणाला, काय झाले आई? तेव्हा अनुसया दीपककडे बोट दाखवत म्हणाली की या नालायकाला घराच्या बाहेर काढ, मला याचं तोंड बघण्याची सुद्धा इच्छा नाही. अजयला काहीच सुचत नव्हते आणि दीपक पुन्हा अनुसयाच्या पायात पडला आणि माफी मागू लागला. तेव्हा अजय त्याला म्हणाला की तू तो नालायक आहेस का ज्याने आपल्या आईला विमानतळावर सोडले आणि निघून गेलास? तू आईला सोडताना हा विचारही केला नाही की ती कुठे जाणार, कशी राहणार? तू तिला एकटं मरायला सोडून गेला होतास आणि आता पुन्हा तिची आठवण आली. तू इथे का आला आहेस हे आम्हाला चांगले माहीत आहे. ताबडतोब इथून निघून जा, नाहीतर मी तुला जिवंत सोडणार नाही. दीपकने चाकू घेऊन आपल्या हातावर ठेवला व अनुसयाला म्हणाला की आई, जर तू मला माफ केले नाही तर मी स्वतःचा जीव घेईन. त्यावर अनुसया म्हणाली की तुझ्यासारखा स्वार्थी मुलगा कधीच कुणासाठी मरू शकत नाही. याउलट तू दुसऱ्याला मारायला तयार होशील. मला चांगलं माहीत आहे की तू हे नाटक कशासाठी करत आहेस. दीपकने तो चाकू आपल्या मानेवर लावला आणि म्हणाला की आई, मी तुझाच मुलगा आहे आणि मी आता तुझ्यासोबत राहणार. जर तू हे मान्य केले नाही तर मी स्वतःचा जीव घेईल आणि तुम्हा सगळ्यांना फासावर देईन. नाहीतर मलाही तुमच्यासोबत या घरात राहू द्या, अन्यथा तुला मिळालेल्या लॉटरीचे पैसे मला दे, मी इथून निघून जाईल. जसा की अजय त्याला धक्का देत पुढे आला, त्याने अजयचा हात पकडला आणि त्याच्या गळ्यावर चाकू ठेवून अनुसयाला म्हणाला, जर तू मला बक्षिसाचे पैसे दिले नाही तर मी याचा जीव घेईन. अनुसया हे पाहून खूप घाबरली होती आणि त्याला म्हणाली की अजयला काही करू नकोस, तुला पाहिजे तेवढे पैसे द्यायला मी तयार आहे. मीना हे सर्व काही वरती उभी राहून पाहत होती. दीपकचे मीनावर लक्ष नव्हते. मीनाने हळूच पोलिसांना फोन केला आणि सर्व हकीकत सांगितली. तेव्हा अनुसयाने मीनाला आवाज दिला व तिला म्हणाली की घरात जेवढे काही पैसे आणि दागिने असतील ते लवकर आणून दे. मला माझ्या मुलापेक्षा दुसरे काहीही जास्त प्रिय नाही. त्यावर दीपक हसू लागला आणि अनुसयाला म्हणाला की अरे वा, स्वतःच्या मुलावर एवढा राग आणि परक्या मुलावर एवढं प्रेम. त्यावर अनुसया दीपकला म्हणाली की सख्खा आणि परकं असं काही नसतं, हे सगळं काही तुझ्या कर्माचं फळ आहे. तू मला रस्त्यावर सोडून निघून गेलास त्यावेळेस माझ्या याच मुलाने माझी साथ दिली, माझी काळजी घेतली, तर आज मी त्याला मरायला कसं सोडू? मीनाने फोन करून पोलिसांना सर्व परिस्थिती सांगितली होती आणि थोड्या वेळात तेथे पोलीसही उपस्थित झाले. पोलिसांनी त्याला पकडले आणि त्याला तुरुंगात टाकले. दीपकला अजयला मारायला पाहिले होते म्हणून त्याला जन्मठेपेची शिक्षा झाली. अनुसया आता आपला मुलगा अजय आणि सून मीना यांच्यासोबत आनंदाने राहू लागली. कदाचित हे मीना आणि अजयच्या कर्माचे फळ असेल, कारण त्यांनी एका वृद्ध आणि असहाय्य महिलेची मदत केली होती आणि त्याचा मोबदला देवाने त्यांना एवढे मोठे फळ दिले. तर मित्र हो, असं काही महत्त्वाचं नसतं की आपले रक्ताचे नाते आपल्या कामी येतील. काही वेळेस परके लोकही एवढे आपलेसे होतात की त्यापुढे रक्ताचे नातेही फिके पडतात. स्वार्थी व्यक्ती कधीच कुणाचा सख्खा होऊ शकत नाही, भलेही कोणी त्याचे कितीही जवळचे सख्खे असले तरीही. तर आजची ही कथा आपल्याला कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि लाईक शेअर करायला अजिबात विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया नवीन एका कथेमध्ये.